इथे आलेलो आहोत, इथं महादेवाच्या मंदिरापाशी. इथं खरं तर हा एक चुकीचा पूल बांधला गेलेला आहे. पूल इथं बांधलाय आणि पाणी तिकडनं आलंय. म्हणजे हे कोण इंजिनियर आहेत, कोण ठेकेदार आहे, कुणाचा फंड आहे? हे मूर्खासारखा हा हे काम करता इथे झालं आहे. म्हणून भर पावसामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, आता पुलाचा पूल आहे इकडं आणि पाणी जातं इकडनं. अशा प्रकारचे हे गंभीर स्वरूपाचा माझा थेट आरोप आहे. आणा इकडं. म्हणजे मोरे साहेब, खरं तर हे महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या पूजेसाठी जरी येत असेल तर हा पूल आहे. आपण बघता हे दृश्य, या पुलाचं खरं तर एक वेगळ्या प्रकारचं हे बोगस काम झालेलं आहे. जास्ती पाऊस झाला तर ह्या पुलाला पाणी इकडं, पाणी मोरी इकडं आणि पाणी इकडं, अशा प्रकारचं हे बोगस काम झालेलं आहे. अरे, तुमच्याकडे मंदिराच्या इथं मी उभा आहे. इकडं हो. काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
जितेंद्र मेमन.
हाय, कोणी बांधलं ह्या पूल?
हे पूल काय सांगता येणार.
ठेकेदार कोण आहे हा?
राहुल कोमकर वाटते.
लाखो रुपयाचा निधी पाण्यात गेलेला आहे. पूल तिकडं कडाला आणि पाणी इकडं, अशा प्रकारचा हा पूल खरं तर बांधलेला आहे. मी निश्चितपणे या ठेकेदाराचा निषेध करतो, PWच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो. चुकीच्या मार्गाने बांधणार. पण आपण तिकडे बघा, कॅमेरा तिकडं, इकडे मंदिर आहे महादेवाचं. त्या महादेवाच्या मंदिराकडे येणारे आदिवासी बांधव महादेवाचे भक्त आहेत. आणि ते महादेवाच्या भक्त असल्यामुळे सकाळी जर इकडे आले तर त्यांना इकडे आले, जर एक पासट आली तर तिकडे जाता येणार नाही. म्हणजे पुलाच्या मोऱ्या कडेला आणि पाणी ह्या कडेला, अशा प्रकारचं हे बांधून चुकीचं बांधलेलं आहे. हे वाहून गेलंय काय माती, निस्ती बोगसगिरी, फक्त अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी हा प्रकार चाललेला आहे. मी खरं तर आज दिवसभर दौरे होतो. मी घाटघरला एक उपोषण पाण्यामध्ये सोडून मी घोडेगावला जेवणात आळ्या निघेल तर ते करून मी इथं आता 7:30 वाजलेत. 7:30 वाजता मी खरं तर या पुलापाशी आलेलो आहे. आणि म्हणून ही बोगसगिरी आहे, ही बोगसगिरी हटवण्यासाठी कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. इकडं जर हा पूल झालाय, इकडनं जर पाणी झालंय, यांच्या बापाने पूल बांधलाय का? कोण हा ठेकेदार आहे? पहिले त्या ठेकेदाराला नाही, त्या इंजिनियरला सस्पेंड केलं पाहिजे. कोण हा इंजिनियर आहे? येडा साला, म्हणजे अकलाची गाठ नाही. अशा प्रकारचा हा येडा इंजिनियर मोऱ्या टाकल्यात बारीक बारीक. जर जास्ती पाऊस आला तर या मोऱ्यांवाटा पाणी जाणार नाही. इकडं शेतकऱ्याची जमीन तुटत जाईल. म्हणजे या धुऱ्याचा पाणी इकडं वळवून दिलाय, इकडे आणण्यासाठी चुकीच्या मार्गाने खरं तर इथं हे झालेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे, काय नाव तुमचं?
हे पूल बांधलाय, हे पाणी इकडे तिकडे त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे आहे. हा?
एकच काम दिलं सगळं, बाकी काही बोगस आहे.
हे बोगस काम झालंय ना? म्हणजे हे
कधी बांधलाय हा पूल? कधी बांधलाय?
हा?
कधी बांधलाय?
आता बांधला उन्हाळ्यामध्ये.
म्हणजे किती महिने झाले? 1-2 महिने झाले.
2 महिने झाले जवळजवळ.
हा ना. आता आपण पाहतोय पुलाच्या दोन्ही साईडनी पाणी जाते आणि मध्येच पूल उभा आहे. लोकांनी जायचं कसं इकडून तिकडे?
नाही, नाही, लय अडचण आमच्या जाण्याची हो. गैरसोय लय.
जाताच येत नाही ना इकडे.
मग आता मोठी पाळी झाल्यावर कसं करता तुम्ही?
इकडे बाजू, इकडे नाही. म्हणजे हे काम चुकीचं आहे का बरोबर आहे?
चुकीचं आहे नाही.
सगळं चुकीचं आहे इथं. काय, काय, काय
अहो, पूल बांधलाय मधी.
उद्या जर मोठा पाऊस झाला तर तुमचं
हो, या पुलाचं काय इकडे बघा. हे पुलाचं काम कसं झालंय?
नाही, पुलाचं काम झालंय, पण मग एखादी रचूनच दिलं नाही ना गाववाल्यांनी.
नाही, नाही, मला काय म्हणायचे, ज्या ठेकेदाराने हा पूल बांधला,
सरपंच काही साहेब लक्ष देत नाही इकडे जास्त.
असं आहे का?
हा, सरपंच काही इथं लक्ष देत नाही.
पण मला काय
देवराम पवार आहे ना, इथल्या गावातला एक माणूस आहे, तो सारखा रस्ता अडवतो इथं.
रस्ता अडवतो.
ऐका ना, उद्या जर मोठा पाऊस झाला तर तुमचा संपर्क तुटणार ना सगळा तिकडचा?
हा ना, जाण्या येण्याचा पूर्ण
मोठा जर पाऊस आला तर पाऊस इकून पाणी इकून जाणार.
नाही, नाही, गेलेले नाही, पाऊस निघून गेलेला आहे, काही पाणी निघून गेलेलं नाही.
मग तुम्ही जाणार कुठून?
नाही, आमचं वांज आहे ना, मग ते ना, ते ठेकेदाराची चूक नाही, तो लावणार
नाही, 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 ऐका, मी काय म्हणतो, ठेकेदारांनी चुकीचं काम करायचं नाही. ती परवानगी आणल्याशिवाय विषय, दोन सभामंडप आहेत, इथं मंदिर आहे आणि तो कोण आता ठेकेदार मला माहित नाही, कोण ठेकेदार आहे त्याचा शोध घेऊ आपण. पण हे काम करताना सुद्धा त्याने त्या ठिकाणी इकडनं पाणी जाते आणि तिकडनं पाणी जाते.
दोन्ही साईड, दोन्ही साईड.
दोन्ही साईडनं पाणी जाते ना. मग हे मूर्खासारखं का? आता तुम्हाला माहिती आहे का हे किती लाख रुपयाचं काम आहे?
10 लाख.
10 लाख.
10 लाख रुपये पाण्यात गेले ना. 10 लाख रुपये हे पाण्यात गेले.
अध्यक्ष, म्हणजे पुलाच्या दोन्ही साईडनी पाणी जाते का?
या पाच मोरे आहेत, ऐका.
हा.
पाच मोरे धरल्या 30-30 हजार रुपयाच्या, म्हणजे 1 लाख रुपये. आणि याला कॉन्क्रीटीकरण हे झालं 2 लाख रुपये. म्हणजे हा पूल 10 लाखाचा पूल पाण्यात गेला, म्हणजे 10 लाख रुपये पाण्यात गेले, आदिवासींचा फंडही पाण्यात गेला. आणि म्हणून या PWच्या अधिकाऱ्यांचा आणि या ठेकेदाराचा मी निषेध करतो. याची खरं तर चौकशी होऊन त्या ठेकेदाराकडून आणि त्या PWच्या अधिकाऱ्याकडून याची वसुली झाली पाहिजे. आदिवासी बांधवांचा आलेला 10 लाख रुपयाचा फंड हा विनाकारण
अध्यक्ष, एवढे निकृष्ट कामं होतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांची बिलं देखील पास होतात.
यांची पैसे दिले का बिलं पास होतात. आणि म्हणून ते तिकडे पैसे देण्यापेक्षा इकडे जर शेतकऱ्याला पैसे दिले असते तर शेतकऱ्यांना कासभर जागा दिली असती. म्हणून अशा प्रकारचं हे ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की चुकीच्या मार्गाने या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे. आणि म्हणून मी खरं तर आज घाटघर येथे एक बायका पोरं घेऊन एक माणूस तिथं उपोषणाला बसला, आम्ही ते कार्यक्रम केला. या ठिकाणी संदीप भाऊ आहेत, काका आहेत आणि मोरे साहेब आहेत, आदिवासी चार पत्रकार मी इथे घेऊन आलेले. मला एखादा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं होता का 10 लाखाचं काम 3 लाखात झालंय.
आणि 7 लाख रुपये त्या ठेकेदाराच्या खिशात गेलेत. आणि म्हणून इथून पुढच्या भविष्य काळामध्ये चुकीचे कामं करणाऱ्यांनी, सरपंचांनी त्याला अडवलं पाहिजे, गावकऱ्यांनी त्याला अडवलं.
सरपंच साहेब लक्ष घाल.
काय दे
थांबा ना ग्रामस्थांनो, आता हे तुमचं जे गाव आहे ते हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आहे. इतका मोठा पाण्याचा लोंढा तिकून येतो आणि ह्या पाच मोऱ्यांमध्ये हे पाणी अडल कसं?
नाही, नाही, आम्ही सांगत होतो त्यांनी
हे लय मोठी नदी आहे, जबरदस्त मोठी.
यांनी मोऱ्यात नाही टाका पाहिजे, डायरेक्ट पूल करा पाहिजे.
त्यांनी काय पहिले हे केले ना, ते टायमाला जुरा म्हणून पकडले, नदी नाही पकडली.
हा ना.
साखळपूर हा.
हे बघा, हे काम चुकीचं आहे, बरोबर आहे ना?
सरकारने त्यांनी जुरी दिलेली.
हा, चुकीचं आहे.
हे जो कारवाई झाली पाहिजे ना?
झाली पाहिजे ना.
तुमचं काय मत आहे? कारवाई झाली पाहिजे ना?
साहेब, आम्हाला रस्ता पण पाहिजे, इथं रस्ता पण नाही.
रस्ता तो माणूस आधी तो रस्ता येऊन देत नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही फक्त, मी एक दिवस येतो, ग्रामसभा मला ठराव द्या, आपण त्याच्यावर कायदेशीर कार्यक्रम. मोरे साहेब, अंधार पडलेला आहे. परत एकदा मी या ठेकेदाराचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून ही बातमी आपण पाहिलं आहे. इकडे बघा, हे पाणी, पूल इकडे राहिलाय आणि पाणी तिकून गेलाय. याची रिकव्हरी व्हा. धन्यवाद.
चला करा.